सारखा असता पाटील कोण करी किंवा धन्य आज दिन संत दर्शनाचा. श्री क्षेत्र दुर्गाव पिंपळवाडी येथे आदरणीय गुरुवर्य, आज गोड असा काळ आहे. आज गुरुपौर्णिमेनिमित्त आदरणीय हरिभक्तपरायण त्यागमूर्ती संभाजी महाराज भोंडवे यांना स्मरून आणि त्यांना त्रिवार अभिवादन करून आज त्यांच्या स्मरणार्थ गुरुवर्य, कारण ज्याने गुरु नाही केला त्याचा जन्म वाया गेला किंवा गुरुविना अनुभव कैसा कळे, त्या अनुषंगानं आपल्याला येथे पवित्र ठिकाणी पवित्र असं झाड लावायचं आहे, जे किडनी स्टोनला उपयोगी पडणार असं आयुर्वेदिक आपल्याला येथे झाड लावायचं आहे. कारण इवलीसे रोप लाविले द्वारी आणि त्याचा वेलू गेला गगनावरी किंवा शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. त्यांचे चिरंजीव हरिभक्त परायण ज्ञानेश्वर माऊली भोंडवे, आमचे परमार्थ स्नेही आदरणीय सुदाम बाप्पू गुंड, अनेक संतांचे प्रतिनिधी, आमच्या मातोश्री सर्वच बालगोपाल, एक साक्षात जनाबाई बहिणाबाई, संत ज्ञानोबा तुकोबाराच्या पदस्पर्शाने झालेली पवित्र भूमी, एक खऱ्या अर्थाने साधू संतांच्या पदस्पर्शाने पावन झालेली पवित्र भूमीत तुम्हा आम्हाचा जन्म झाला. तुम्ही आम्ही खऱ्या अर्थाने भाग्यवान आहोत, कारण पवित्र ते कुळ, पावन तो देश आणि जेथे हरीचे दास जन्म घेते, अशा पवित्र ठिकाणी आपल्याला पर्यावरण वाचवायचं आहे. आणि एक अनोखा संकल्प त्या माध्यमातून गुरुपौर्णिमेच्या माध्यमातून आपल्याला आज लाभलेला आहे. आणि हाच संकेत खऱ्या अर्थाने संपूर्ण महाराष्ट्राने वारकरी संप्रदायाने डोक्यावर घेतला पाहिजेत आणि आपापसात सर्वांनी संबंधित लोकांनी झाडे लावणी काळाची गरज आहे. कारण संतांनी सांगितले, माझ्या तुकोबारायाने सांगितले, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे. घ्या हातात घ्या, घे. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे. आपला सोयरा कोण असेल तर हे वृक्ष आपला सोयरा आहे, कारण तोच आपल्याला तारणारा. आणि आपण कोविडच्या महामारीत पाहिलं, लाखो रुपये देऊनसुद्धा आपल्याला ऑक्सिजन भेटत नव्हता आणि ऑक्सिजन देण्याचं काम हे आपलं झाड करतं. त्या अनुषंगाने आपल्याला बाबांच्या गुरुपौर्णिमेनिमित्त बाबांच्या दरबारात आपल्याला हे झाड लावायचं आहे. जसं झाड वाढन तसे बाबा आपल्याला कायम स्मरणात राहतील, कारण संत हे आपल्यातून गेलेले असले तरी, कारण गेले दिगंबर विश्वर विभूती, राहिल्या त्या कीर्ती जगामाझी. संत असे गेले असले तरी त्यांचे विचार कायम आपल्या अकस्मात राहिले पाहिजेत आणि त्यांच्या विचारावर ते आपल्याला खऱ्या अर्थाने चाललं पाहिजे. त्या अनुषंगाने आपल्याला काहीतरी कार्य करावं लागेल. त्या अनुषंगाने आदरणीय आमचे बाप्पू असतील, माऊली आबा असतील, यांच्या माध्यमातून आपल्याला इथे झाड लावायचं आहे. आणि जसं झाड वाढन तसे एक बाबांची आपल्याला एक आठवण, आजची आठवण कायम राहील. कारण आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे, गुरुपौर्णिमा आहे. कारण आनंद या जीवनाचा सुगंधा परिवा निश्चितच आनंद जीवनात दरवळत असतो. आणि तेच कार्य खऱ्या अर्थाने बाबांनी केलेलं आहे. माणूस म्हणतं माणसानं सोन्यासारखं असावं, पण मी म्हणतो सोन्यासारखं नसावं, कारण सोनं हे सोन्याच्या मर्यादित राहतं. माणसाने असलं तर परिसाप्रमाणे असावं. आणि तेच कार्य खऱ्या अर्थाने हे साधुसंत करत असतात, असे महान विभूती करत असतात आणि हे भोंडवे महाराज करत असतात. आणि अशा महान संताला पुन्हा एकदा.